माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. काय सांगू रामा मी तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू मी रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले रामा दर्शन तुझे मला, देह विश्वाचा मी पाहिला. झाले रामा दर्शन तुझे मला, देह विश्वाचा मी पाहिला. लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू मी रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही समर्थ कोणाकडे. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, तू समर्थ असा भेटला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू रे रामा तुला, काय सांगू रे रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जीवन तुझ्या वाचून, व्यर्थ जीवन तुझ्या वाचून, नाही संसारी भावला कोणी, नाही संसारी भावला कोणी. मग चरणावरी मी पाहिला, मग चरणावरी मी पाहिला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू रे रामा तुला, काय सांगू रे रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. तारशी तूच मारशी, तारशी रे तूच मारशी, जे हवे ते तूच करशी, जे हवे ते तूच करशी. मार्गमुक्तीचा तू दाविला, मार्गमुक्तीचा तू दाविला, अरे लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू रे रामा तुला, काय सांगू रे रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. काय सांगू रे रामा तुला, लाख मोलाचा जन्म दिला, लाख मोलाचा जन्म दिला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.